तारीख 4 नोव्हेंबर, बाजीराव रोड, पुण्याचा मध्यवर्ती भाग, प्रचंड गर्दीचा. दुपारी 3:15ची वेळ. गाडीवरून दोन पोरं चालली होती. मागून एक बाईक आली. मास्क घालून पोरं ट्रिप्सी बसलेली. त्यांनी पहिल्या गाडीच्या जवळ आपली गाडी घेतली आणि त्या गाडीवर बसलेल्या पोराच्या डोक्यात आणि तोंडावर कोयत्यानं वार केले. जागेवर खून झाला. पोलिसांनी रात्रीच तिन्ही आरोपींना उचललं. तिघही अल्पवयीन. तारीख 1 नोव्हेंबर, कोंढव्याचा खडी मशीन भाग, प्रचंड गर्दीचा. दुपारी 3:30ची वेळ. एक पोरगा रिक्षा चालवत होता. दोन गाड्यांवरून चार पोरं आली. गाडी आडवी लावून रिक्षा अडवली. रिक्षा चालवणाऱ्यावर 6 राऊंड फायर केल्या. मेलाय का याची खात्री करायला कोयते टाकले. पोलिसांनी रात्रीच आरोपींना उचललं. त्यातले दोघं अल्पवयीन. पुण्याच्या 17.5 नळी भागातला एक व्हिडिओ व्हायरल होतोय. रित्या नावाच्या पोराला मारण्यासाठी काही पोरं वस्तीत घुसली. त्यांना रित्या सापडला नाही तेव्हा त्यांनी त्याच्या निष्पाप मित्रावर वार केले आणि घाव दाखवायला लावत त्याचा व्हिडिओही काढला. व्हिडिओ काढणारा पोरगा म्हणत होता, याला बोलतात AB company, 17.5 नळीचा बाप. पुण्यात मागच्या काही दिवसात घडलेल्या या घटना एक कॉमन धागा, सगळे आरोपी अल्पवयीन. आधी पुण्यातून बातम्या यायच्या अल्पवयीन मुलांनी चोरी केल्याच्या, मग यायला लागल्या अल्पवयीन मुलांनी रागाच्या भरात गुन्हा केल्याच्या. आता येतात अल्पवयीन मुलांनी वेल प्लॅन्ड गेम वाजवल्याच्या, अल्पवयीन मुलांनी कंपनीसाठी खून केल्याच्या. हातात कोयता, कमरेला बंदूक आणि डोक्यावर कंपनीचा हात. हा आहे पुण्याचा अल्पवयीन पॅटर्न. स्टोरी त्याच पॅटर्नची. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. बाजीराव रोडवर दिवसाढवळ्या ज्या तरुणाचा खून झाला त्याचं नाव mayank khare, वय वर्ष 17. मयंक आधी जनता वसाहतीत राहायचा. तिथल्या काही स्थानिक गुंडांसोबत त्याचा वाद झाला. त्याच्या मित्रांनी एका तरुणाला मारहाण केली, त्यामुळे त्याच्यावर ट्रॅप लागला आणि भर रस्त्यात त्याचा खून झाला. या खुनानंतर चर्चेत आली माया गँग. या माया गँगचा म्होरक्या आहे अभिजित पाटील उर्फ माया. अभिजित रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे आणि त्याच्या सांगण्यावरून खून करणारी पोरं अल्पवयीन आहेत. कोंढव्यात ज्या तरुणाचा दिवसाढवळ्या खून झाला त्याचं नाव गणेश काळे. गणेशच्या नावावर दारू तस्करीचा एक गुन्हा होता, पण त्याचा भाऊ समीर काळे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या खुनात आरोपी म्हणून जेलमध्ये. भावाच्या खुनाचा बदला घ्यायचा म्हणून आंदेकर टोळीनं गणेश काळेवर ट्रॅप लावला, पाळत ठेवली, त्याची जेलमधून सुपारी दिली आणि गणेशचा खून झाला. खून करणारे आरोपी अल्पवयीन होते. त्यांची आणि आंदेकर टोळीची सलगी वाढली होती, कारण कृष्णा आंदेकर आणि आंदेकर टोळीचा कोंढवा भागातला नंबरकारी अमीर खान या पोरांना गणपती आणि शिवजयंतीसाठी वर्गणी देत होते. त्यानंतर या गुन्ह्यातल्या आरोपींपैकी एक जण कृष्णा आंदेकरला ससून हॉस्पिटलमध्ये भेटला. ते पण कधी, तर कृष्णाला पोलीस बंदोबस्तात मेडिकलसाठी नेलं जात होतं तेव्हा.
तिथून लिंक लागत गेल्या आणि गणेश काळेला अल्पवयीन पोरांनी संपवलं. आता इथं आणखीन एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. वनराज आंदेकर यांच्या खून प्रकरणात 3 अल्पवयीन आरोपींना अटक झाली होती. त्यांनी हत्येसाठीची शस्त्र पुरवल्याचा आरोप होता. वनराज आंदेकरांच्या हत्येमागच्या अनेक कारणांपैकी एक कारण होतं निखिल आखाडेच्या हत्येचा बदला. सोमनाथ गायकवाडच्या जवळच्या असणाऱ्या निखिल आखाडेला नाना पेठेत कोयता आणि स्क्रूड्रायव्हरचे वार करून संपवण्यात आलं होतं. त्याची हत्या करणारे यश पाटील आणि अमित पाटोळे हे दोघं तेव्हा फक्त 17 वर्षांचे होते. त्यांनी निखिलला मारलं, चौकीला हजर झाले आणि त्यांना बाल सुधारगृहात पाठवण्यात आलं. तिथून ते सुटले. त्यानंतर 5 सप्टेंबर 2025ला याच यश पाटीलनं आयुष कोमकरला गोळ्या घातल्या. तेव्हा यशला मदत करायची जबाबदारी अमित पाटोळेवर होती. ऑक्टोबर 2023मध्ये निखिल आखाडे, सप्टेंबर 2025ला आयुष कोमकर या मिसरूड फुटलेल्या पोरांनी 2 वर्षात 2 खून केले. रिमांड होममधून बाहेर आल्यावर सुद्धा त्यात निखिल आखाडेला मारण्यात बंडू आंदेकरच्या मुलीचा मुलगा स्वराज वाडेकर सहभागी होता. तेव्हा त्याचं वय होतं 19 वर्ष. त्यानं निखिलवर एकट्याने 23 वार केले होते. या अल्पवयीन पोरांनी निखिलच्या डोक्यात दगड घातला. त्यात स्वराज वाडेकरनं सोमनाथ गायकवाडचा ट्रॅप लावायला पोरं नेमली. त्यानंच गणेश काळेला मारण्यासाठी पोरं हेरली. 19 वर्षांच्या पोरानं. थोडक्यात काय तर आंदेकर कंपनी असेल किंवा सोमनाथ गायकवाडची टोळी, प्रत्यक्ष गुन्हा करणारी पोरं ही अल्पवयीन आहेत. फक्त त्यांच्या हातात नुसते कोयते नाहीत तर बंदूक आल्यात आणि डोक्यावर कंपनीचा हात आहेच. पण मुळात त्या कंपन्या अल्पवयीन पोरांना खुनासारख्या गुन्ह्यात का वापरतात? तर कारण सिंपल आहे. अल्पवयीन असल्यानं या पोरांना लागली जेल होत नाही, ते जातात रिमांड होमला, अर्थात बाल सुधारगृहात. तिथं त्यांना पोलिसी खाक्या मिळत नाही, तिथं त्यांना सुंदरी दिसत नाही. उलट त्यांच्या ओळखी त्यांच्याच वयातल्या गुन्हेगारांशी होतात. त्यातूनच मग दोस्ताचा दोस्त तो आपला दोस्त आणि दोस्ताचा दुश्मन तो आपला दुश्मन असे कनेक्शन्स तयार होतात. महत्त्वाचं म्हणजे कायद्यानुसार ही पोरं जेव्हा कोर्टात हजर होतात तेव्हा ना जज काळा गाऊन घालतात आणि ना वकील काळा कोट. वातावरणच निवांत असतंय. त्यातही अल्पवयीन गुन्हेगारांचे वकील वय लहान आहे, सुधारायची संधी मिळाली पाहिजे असं म्हणत हमखास बचाव करतात. मग 18 वर्ष पूर्ण झाल्यावर त्यांच्यावर संज्ञान म्हणून कारवाई सुरू होते. पण तोवर पळवाटा शोधून हे रीतसर जामिनावर बाहेर येतात. यांच्यावर अल्पवयीन असताना मोक्का लागत नाही, तडीपारी लागत नाही. त्यामुळे रिमांड होममधून बाहेर आल्यावर दहशतीचा नवा अंक सुरू होतो. खरं तर ही संधी मिळालेली असते आयुष्य सुधारण्यासाठी, पण रिमांड होममध्ये गुन्हेगारीचं वलय समजतं, ओळखी होतात आणि तिथून बाहेर आल्यावर भाईचा शिक्का बसतो. मग एकतर स्वतःची टोळी तयार करून आपल्या एरियापुरती दहशत निर्माण करायची, नाहीतर मग ज्याच्या सांगण्यावरून पहिला गुन्हा केला त्याच्या कंपनीत नंबरकारी म्हणून जॉईन व्हायचं. कंपनीवाल्यांना माहीत असतं की अल्पवयीन आहे, आतमध्ये फार त्रास होणार नाही, काही महिन्यात बाहेर येईल आणि मग आपल्याच हाताशी येईल. जे यश पाटील आणि अमित पाटोळेचं झालं, त्यांनी आंदेकर कंपनीसाठी 2 खून केले. अरबाज पटेल, आमिर खान हे सुद्धा अल्पवयीन असताना गुन्हे करून रिमांड होमला गेले आणि बाहेर आल्यावर आता इतर पोरांना ऑपरेट करू लागलेत. या अल्पवयीन मुलांनी किती गंभीर गुन्हा केला तरी त्यांचं नाव मीडियात पुढे येत नाही, पण कंपनी चालवणाऱ्याच्या नजरेत येतं. मग कॅच देम यंग असं म्हणत त्यांना गळाला लावलं जातं आणि त्यांच्याकडून गुन्हे घडवून आणले जातात. आता सध्या आंदेकर कंपनीमधले सगळे वूज वू आतमध्ये आहेत, अगदी कुटुंबातले सदस्य सुद्धा. कंपनी कशी चालवायची याची सिस्टीम आधीच लागलेली असते, त्यामुळे त्यात अडथळे येत नाहीत. ते येतात गुन्हे घडवताना आणि तिथेच पिक्चरमध्ये येतात ती आधीच हेरलेली अल्पवयीन मुलं किंवा मग रिमांड होममधून बाहेर पडलेली पोरं. त्यांच्याकडून नावं फुटत नाहीत, त्यामुळं भाईपण सेफ आणि हीच पोरं काही महिन्यात बाहेर येत असल्यानं पोरंही सेफ. पण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे सगळं आत्ताच घडतंय का, तर नाही. याआधी पुणे पोलिसांनी जेव्हा नामचीन गुंडांवर धडाधड मुक्के लावले तेव्हा या पोराटोरांचे आकार जेलमध्ये गेले. साहजिकच पैसा बंद झाला, शान शौकी कमी झाली. मग यातूनच दहशत पसरवण्यासाठी या पोरांनी कोयते घुमवायला सुरुवात केली. कुणाचा खून करायचा नाही, दहशत पसरवायला कोयतेशिवाय दुसरा हत्यार वापरायचा नाही, यामुळे शिक्षा सुद्धा कमी व्हायची. त्यातूनच पुण्यात koyta pattern जन्माला आला. त्यातले गुन्हेगार बदलत राहिले आणि हातात कोयत्याच्या जागी बंदूक आल्या. कारण अल्पवयीन असताना एखाद्या गुन्ह्यात रिमांड होममध्ये जावं लागतं, गुन्हा टिकला तर जेल होते आणि जेल कापून आलेला पोरगा म्हणजे भाई असं म्हणत ग्लॅमर मिळतं. साहजिकच हा अल्पवयीन पॅटर्न सुरूच राहतो. त्यात या ग्लॅमरला इंस्टाग्राम रील्समुळे आणखी वरची लेवल मिळाली. मध्यंतरी पुणे पोलिसांनी रील्स बनवू नका अशी ताकद सगळ्या टॉपच्या गुंडांना दिली होती, पण रील्सवर खरा उच्छाद या अल्पवयीन पोरांचा आहे. कोंढव्यात गणेश काळेचा खून झाल्यावर एका अल्पवयीन मुलानं इंस्टाग्रामला रील टाकलं आणि MDW टोळी असं म्हणत गणेश काळेच्या खुनाचा आरोपी मयूर वाघमारेचं समर्थन केलं. AB company, माया टोळी यांना सुद्धा हवा मिळाली ती सोशल मीडियावरूनच. आपल्याच वयाचा पोरगा जेल कापून भाई झालाय हे बघून आणखी पोरं या टोळ्यांमध्ये आली आणि अल्पवयीन पॅटर्न सुरू राहिला. मुळात या पोरांना पैशांपेक्षा जास्त आकर्षण दहशतीचं असतं. आपल्या हातात कुणाला तरी मारायची ताकद आली ही नशा त्यांना प्रचंड किक देते आणि त्यातूनही किक मिळाली नाही तर हे अंमली पदार्थांच्या वाट्याला गेलेले असतात. त्यामुळं गुन्हा करणं हा विषय किरकोळ होऊन जातो. सोबतच यांना ऑपरेट करणारी पोरं आपल्या भाईच्या नावानं त्यांना प्रचंड ब्रेनवॉश करतात. जेव्हा आयुष कोमकरला मारलं तेव्हा यश पाटील आणि अमन पठाण इथं फक्त कृष्णा आंदेकर आणि बंडू आंदेकर असं म्हणत होते. तर गणेश काळेला मारणाऱ्या अल्पवयीन पोरांना एकच मेसेज गेला होता, बंडू अण्णानं सुपारी दिली आहे ती वाजलीच पाहिजे. दोन्ही वेळी मारणारी पोरं कमी वयाचीच होती. आता फक्त आंदेकर, कोमकर आणि गायकवाड टोळीतच अल्पवयीन मुलांचा समावेश आहे का, तर नाही. पुण्याच्या प्रत्येक कोपऱ्यात आजच्या घडीला अल्पवयीन पोरांच्या टोळ्या आहेत. कुठे AB company, कुठं माया टोळी, तर कुठं त्या त्या भागाचा मिसरूड न फुटलेला किंग. पुण्यात आधी मुळशी पॅटर्ननं धुमाकूळ घातला, त्यानंतर मोठे डॉन आत गेले आणि koyta pattern पुढे आला आणि आता ही जागा अल्पवयीन पॅटर्ननं घेतली. कमी वयातली पोरं ज्यांच्या हातात बंदूक आहेत आणि डोक्यावर कंपनीचा हात, पण अर्थात त्यांचं भविष्य अंधारात आहे. जिथून युटर्न घेता येत नाही अशा रस्त्यावर हा धोका त्या फेक ग्लॅमरपेक्षा प्रचंड मोठा आहे.